हाय सर्वांना नमस्कार. तर मी मागे व्हिडिओ बनवलेला, वीस ऑगस्टचा व्हिडिओ आहे, तो मी पोस्ट केला नाही. त्यामागे कारण होतं पोस्ट करायचं आणि हल्ली माझे यूट्यूबला व्हिडिओ खूप कमी येत आहे किंवा खूप पेंडिंग व्हिडिओ आहेत जे मला पोस्ट करायचे आहेत. पण असं काही घडलं ज्यामुळे माझं यूट्यूबचं व्हिडिओज बनवणं पूर्णपणे थांबलेलं होतं. आत्ता कुठे मी शॉर्ट्स एक दोन टाकते, पण लाँग व्हिडिओ मला बनवता येत नाही आहे. आणि <clears throat> असं आमच्या आयुष्यात दुःख आलं की ते थोडं पचवणं आमच्यासाठी जड जातं आहे. मी एक व्हिडिओ बनवलेला, त्याच्यामध्ये डेली रुटीन दाखवलेलं माझं त्या दिवसाचं रुटीन जे काय होतं. विवेकला मी दुपारी जेवायला बोलवलेलं आणि त्याला मी म्हटलं होतं की तू जेवायला आहे, मी छान गरम गरम तुला जेवण वाढते. आणि तोही अगदी छान जेवण करून गेला. नेहमीसारखा दिवस होता आमचा. आणि विवेक जेवण करून गेल्यानंतर मी जेवण केलं आणि नंतर मी म्हटलं घरातलं आवरूया. तर आवरायचं का होतं, तर मला कपाट खूप दिवसापासून आवरायचं होतं, म्हणून मी कपाट आवरायला घेतलं. आणि त्यासोबत मी माझ्या काही साड्या होत्या त्यांचं दाखवल्या, एक दोन साड्या, म्हणजे ज्या साड्या मला कोणी गिफ्ट केलेल्या आहे किंवा कोणी को कोणत्या दिवशी दिलेल्या आहे, का दिलेल्या आहे, त्याबद्दल मी थोडंफार सांगितलेलं आहे. आणि मी व्हिडिओत सांगितलं होतं की मी छोटाच व्हिडिओ बनवेल, पण तो व्हिडिओ मोठा झाला. आणि नंतर मी हे सुद्धा म्हटलं व्हिडिओमध्ये की पाणी येणार आहे, तर मी पाणी भरून मग व्हिडिओ कंटिन्यू करते, किंवा जमेल किंवा नाही जमणार माहीत नाही. पण मी विचार केला होता की पाणी भरून झालं, माझ्याकडे सात वाजता पाणी येत आणि पाणी आवरून वगैरे सर्व मी पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू करेल एंड रात्री झोपेपर्यंत किंवा ॲटलिस्ट जेवण होईपर्यंत तरी. <clears throat> तर झालं असं, मी पाणी भरायला घेतलं आणि माझी भांडी पाणी वगैरे भरून झालं. आणि त्याच्या आधी माझ्या नंदेशी माझं मेसेजवर बोलणं झालेलं एक दहा मिनटं आधी. असंच नॉर्मली बोलणं झालेलं, काय चालू आहे, कसं आहे, चहा पाणी झाला का, इव्हिनिंगचा टाईम होता तर नाश्ता झाला का. तर ते बोलले की हो मी आत्ताच कामावरून आले आणि आता मी चहा घेतला जस्ट, असं बोलणं झालं. आणि त्यानंतर मी बोलले ठीक आहे, मी रात्री करते कॉल तुम्हाला. तर ते बोलले ठीक आहे चालेल. आणि मी पाणी भरायला घेते नाही तर मला एक कॉल येतो, ते म्हणजे माझ्या भाचीचा, की मामी व्हिडिओ कॉल करा म्हणून. तर मी नॉर्मल होते आणि मी बोलले ठीक आहे मी करते. आणि मी कॉल केला आणि जे काय ते बघायला भेटलं, जे काय ते बघायला भेटलं. तर माझे सासऱ्यांबद्दल होतं, म्हणजे माझे सासरे गेले होते. आणि माझ्या सासूबाईंनी मला मला व्हिडिओ कॉलवर बोलत होते की तू आवाज दे त्यांना, ते तुझा आवाज ऐकतील आणि तुझ्याशी बोलतील तरी, त्यांना बघ काय झालं, ते बोलत नाही आहेत. मी आवाज दिला, दादा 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 काय होतंय, दादा उठा. कंटिन्यूज मी आवाज देत होते त्यांना, पण ते काय बोलतच नव्हते. आणि मी इतकी रडायला लागले की मला काहीच सुचत नव्हतं. मग माझ्या सासूबाई बोलल्या की तू रडायला लागलीस, तू फोन ठेव आणि विवेकला फोन कर. सो मी विवेकला फोन केला आणि विवेकने नेहमीसारखं, म्हणजे आमचं नेहमी मजाक मस्ती चालू असते, नेहमीसारखं विवेक बोलला, बोला मॅडम. तर मी हॅलो वगैरे काय न बोलता डायरेक्ट डायरेक्टच मी रडायला लागली आणि त्याला म्हटलं विवेक दादा असं करून बोलली. तर तो समजून गेला की काहीतरी आहे आणि तो लगेच तिथून बँकेतून निघाला. घरी येऊपर्यंत त्याची हालत खूप जास्त खराब झाली होती. आणि त्यानंतर जे काय होतं ते खूप खूप आमच्यासाठी धक्का होता. माहीत होतं आजारी होते ते, पण असं दोन चार दिवस झाले होते त्यांना बरं वाटत होतं, म्हणून आम्ही थोडंसं रिलॅक्स झालो होतो की आहे तब्येत ठीक आहे त्यांची, खायला प्यायला लागले होते. आणि नंतर खूप मोठा धक्का बसला आम्हाला. आणि मग त्या दिवशी रात्री खूप आमची धावपळ झाली. अर्धा तास तर माझा विवेकला शांत करण्यामध्येच गेला, विवेकला शांत करण्यामध्येच गेला माझा अर्धा तास. आणि मग तिथून माझे मोठे दीर वगैरे आहे इथे जवळच राहतात खांदा कॉलनीला, त्यांच्या कार काढली, ते बोलले की आपण जाऊया. सो आम्ही तिघंही फटाफट गावी गेलो आणि सर्व काय त्यांचं केलं. दोन तीन दिवस तिथे राहिलो आम्ही आणि मग मुंबईला निघून आलो. सो त्याच्यामुळे माझे व्हिडिओज येत नव्हते आणि तो व्हिडिओ माझा अर्धा राहिला होता. आणि तर इथून पुढे मी प्रयत्न करेल.
तर इथून पुढे मी प्रयत्न करेल की माझे व्हिडिओज मी घेऊन यायचं. डेली नाही जमत मला आणि अजून इतकी सवय नाही आहे व्लॉगिंगची आणि काही ना काही असं होतं की मध्ये स्टॉप येतो, ब्रेक येतं काही ना काही. पण मी प्रयत्न करेल आता व्हिडिओज टाकायचे आणि जे काय पेंडिंग व्हिडिओ असतील तेही टाकेल. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.